आपल्या मतदारसंघातले अनेक प्रश्न माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेले. आज रोज मतदारसंघातले लोक रोजगारासाठी बाहेरच्या भागात जातात, इथं म्हणावा तेवढा रोजगार नाही आहे. आदिवासींचे जमिनीचे 5-5 हजार दावे आज वेगळ्या स्तरावर प्रलंबित आहेत. आदिवासी विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. मतदारसंघातील साखर कारखाना, दूध संघाचे प्रश्न आहेत ज्याचा आधी माझ्या आधी उल्लेख करण्यात आला. आदिवासी आश्रमशाळांमध्ये स्थानिक आदिवासींना रोजगार नाही वगैरे बरेच प्रश्न रथी महारथी या भागात काम करत असताना देखील शिल्लक कसे राहिले हा माझ्या मनातला प्रश्न आहे. माणसाने आयुष्यात काहीही बदलावं पण विचार बदलू नये. या मतदारसंघात मोठे नेते आहेतच, पण विचार बदलल्या बदलल्या महाराष्ट्रात आणि या भागातल्या लोकांना त्यांची खरी ओळख कळायला हवी. माणसाने ज्या विचारावर आपली प्रगती झाली आहे तो विचार कधी सोडता कामा नये. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळ्यांना भारतीय जनता पक्ष हा सत्तेतून जावा असं वाटतं महाराष्ट्रभर आणि देशभर. लोकसभेत 400च्या पलीकडे जाणारा पक्ष 240 वर थांबला. का थांबला? तर देशातल्या समस्त आदिवासी समाजाच्या लक्षात आलं की ह्यांना भारतीय जनता पक्षाला परत निवडून देऊन आपल्या हिताचा विचार हे करणार नाहीत, काहीतरी चुकीचं या देशातली घटना बदलून आरक्षणावर आमच्या गदा आणण्याचं पाप कदाचित यांच्या मनात आहे. या देशातल्या सगळ्या आदिवासींनी प्रचंड विरोध भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षांना केला. महाराष्ट्रामध्ये 48 पैकी फक्त 31 जागा, उरलेल्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष फक्त 17 ठिकाणी निवडून आला. आमच्याकडे साधनं नाही, संपत्ती नाही, प्रचंड यंत्रणा नाही आहे. सरकारी नोकर, सरकारी कर्मचारी आणि सरकारी अधिकाऱ्यांचा दबाव वापरण्याची पद्धत जी निर्माण झाली आहे ती आमच्याकडे नव्हती. तरी महाराष्ट्रातल्या बहादर जनतेने 31 जागा भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या पाडून दाखवल्या. महाराष्ट्रातल्या जनतेला लावून आम्ही नमस्कार केला तरी तो कमी आहे.
हे का झालं असं? तर या देशातल्या सामान्य माणसाला वाटतं की ही महागाई यांच्यामुळे आलेली आहे, भाजपामुळे. आमच्या घरातल्या पोराला नोकरी मिळत नाही ती ह्यांच्यामुळे मिळत नाही. आमच्या डोक्यावर मुरदंड जीएसटीचा लावलाय तो ह्यांनी लावलेला आहे. आमच्या खिशातनं पैसे काढतात आणि परत आम्हाला दिल्यासारखं करतात. हे पाप हे सतत किती वर्ष करणार? आणि म्हणून महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने यांना नाकारायचं धोरण स्वीकारलं. सरकार स्थापन केलं, त्या दोघांच्या जाऊन पाया पडले साहेब, आणि त्या दोघांनी बरोबर ठीक आहे म्हटले आणि मग सरकार यांचं स्थापन झालं. देशामध्ये सगळ्यात पलटी मारणारा जर कोण असेल तर नितीश कुमार आणि 2 नंबर चंद्राबाबू नायडू. त्यामुळे हे दोघं कधीही पलटी मारू शकतात आणि दिल्लीचं सरकार खाली येऊ शकतं. मी तुमच्या दारात यासाठी आलोय की उद्याच्या निवडणुकांना डिस्काउंट घेत नाही तोपर्यंत यांचं दिल्लीतलं सरकार गडगडणार नाही. आणि म्हणून उद्याच्या विधानसभेत या मतदारसंघातला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पराभूत करण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांनी घेतली पाहिजे. आम्हाला आमच्या विरोधकांच्यावर या मतदारसंघातल्या काही बोलायचं नाही, पण आता बरेच वर्ष झाले, हत्ती 20 वर्षाचा झालेला आहे ना. हा, हत्तीला माहिती आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आता जरा हिसका दिला तर साखळदंड कटू शकतो. ती स्टेज आता आलेली आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो की सयाजीराव म्हणून त्यांचा उल्लेख केला, म्हणजे साहेब म्हणतील तसे हे करतात असा एक समज मतदारसंघात आहे. आमदार जो असतो ना तो आमदार चलाकच पाहिजे, त्याला पर्याय नाही. त्याच्या नेत्याने जरा जास्त चलाक व्हावं, त्याचा तो प्रॉब्लेम आहे, आपला नाही. पण आमदार ऍक्टिव्ह पाहिजे आणि आमदार लोकांच्या कायम सेवेत पाहिजे आणि विधानसभेत सतत तोंड उघडून या मतदारसंघाचे प्रश्न मांडणारा पाहिजे, त्याला आमदार म्हणतात. कोण म्हणतं? ते काय येणार नाहीत, उगाच त्यांच्यावर अन्याय करू नये, ते तिकडे गेलेले आहेत. आणि मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, जोपर्यंत दिल्लीत मोदी साहेब आणि अमित शाह आहेत तोपर्यंत हे इकडे येऊ शकणार नाही.
त्यामुळं त्याच्या आत येणाऱ्या निवडणुकीत काय संधी असेल ती घ्या, पण डोक्यातच काढा की कोणी इकडे येईल. आपल्याला आपला विजय या आपल्या मतदारसंघातल्या शिरपूरकरांच्या जीवावरच मिळवायचा आहे. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, इंदिरा गांधींचाही पराभव झाला होता, कोण कधी पडेल सांगता येत नाही. त्यामुळे इथला मतदार जो आहे त्याला सगळं मिळालेलं आहे, काय मिळालेलं नाही. पण थोडासा बदल जर केला तर जे मिळालेलं नाही ते सगळं देण्याची व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्यासाठी या मतदारसंघात करेल. मी आता तपशिलात तुम्हाला हे मिळाले हे नाही मिळाले वगैरे सोडून द्या विषय, त्यांच्या संस्था त्यांचं काम हे बाजूला ठेवा. आपण आपल्या उमेदवाराला जर संधी मिळाली तर या मतदारसंघात जे विकासाचं स्वप्न अधुरं राहिलंय या भागातल्या जनतेचं, ते पूर्ण करण्याचं वचन राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना दिलं. काल परवा मला डॉक्टरनी आणि मनोजने सांगितलं की आदिवासींच्या जलसिंचनाच्या सुविधा आमच्या बऱ्याच राहिल्या त्या करून द्या. आपलं महाराष्ट्रात सरकार आल्यानंतर मी आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीनं वचन देतो की ज्या आदिवासींच्या ज्या ज्या गावांना पाण्याच्या इरिगेशनच्या शेतीला पाण्याच्या सुविधा झालेल्या नाहीत त्या सगळ्या सिंचन सुविधांसाठी विशेष जबाबदारी आम्ही सगळे डोक्यावर घेऊ आणि या सिंचन सुविधा सगळ्या आदिवासींच्या गावात देण्याचे काम. आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी त्यांना मुदत देतो, त्यांनी हे यांच्यावरचे गुन्हे काढून घ्यावे. जर नाही काढले तर तुम्हाला मी वचन देतो महाविकास आघाडीच्या कडून की आपलं सरकार आल्यावर हे सगळेच्या सगळे गुन्हे विहित रीतसर नियमात बसून मागं काढण्याचं काम आमचं सरकार आल्यावर करेल. तुम्ही काही चिंता करू नका. कुणी जर पोलीस जास्त अंगावर यायला लागला तर त्याला एवढं करायचं, 2 महिने, थोड्या दिवसांनी एवढंच करायचं. पण माझी आपणाला विनंती आहे की थोडासा वेगळा विचार शिरपूरकरांनी करायला हरकत नाही. यावर थोडा वेगळा विचार करा. साम्राज्य आहे काय कुठं ते जात नाही. एखाद्या वेळी त्यांच्या विचाराचा आमदार निवडून नाही आला या मतदारसंघात तर ते काय साम्राज्य कुठं वाहून जाणार आहे असं काही नाही.
एक वेगळ्या विचाराचा आमदार एकदा एकदा तर द्या निवडून, एकदा तर शर्ट बदलून बघा, तोच तोच शर्ट किती वर्ष घालणार. त्या एका तुमच्या मतानं आदिवासींचे अनेक प्रश्न सुटतील. आदिवासींच्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात आम्ही जाऊन आलोय. अहेरीला परवा गेलो तुम्ही. आदिवासी समाजाचा भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्याची आता मनस्थिती राहिलेली नाही. महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला आदिवासी कमळ सोडून पाहिजे त्या शिक्क्यावर, पाहिजे त्या चिन्हावर शिक्का मारायला आज तयार आहे. या शहरातल्या अनेक समस्या आहेत. आमच्या मगाशी सुरुवातीला अमृताताई महाजन यांनी भाषणात बरेचसे मुद्दे मांडले. डॉक्टरांनी देखील त्यांचे काही मुद्दे मांडले. या मतदारसंघात हा जो उरलेला विषय राहिलेला आहे विकासाचा, त्याची जबाबदारी एकदा 5 वर्षासाठी आमच्या पक्षावर, आमच्या शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या पक्षावर देऊन बघा. तुमचे हे सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आम्ही सगळे घेऊ. मोठ्या संख्येनं शिरपूरकर या ठिकाणी आले. फार प्रचंड गर्दी आहे, इकडं मागही आहे असं म्हणतात आणि तिकडेही आडव्या रस्त्यावर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही उपस्थित राहिलात. जाताना विचार करून जावा की बदल करायचा आहे. तुम्ही काय अमरीश पटेलांच्या विरोधी मतदान देत नाहीये, हे जे काशीराम पावरा आहेत त्यांना बदलायचे आपल्याला. अमरीश पटेलांची लढाई नाहीये, ते विधानसभेला उभे राहणार आहेत का? अमरीश पटेल आपल्याला काशीराम पावरांच्यात बदल करून नवा आदिवासी माणूस मुंबईला पाठवायचा, हा विचार मनात ठेवा. आणि आतापर्यंत अमरीश पटेलांचं सातत आपण ऐकतच आलोय, ते म्हणतील त्यालाच आपण पाठवत आलोय विधानसभेत. एकदा बदल करा. मगाशी सांगितलं तसं हत्तीला 20 वर्ष झालेली आहेत, आता हिसका द्यायची ही वेळ आहे. आणि 2024च्या विधानसभेत शिरपूरमध्ये परिवर्तन करून दाखवा. तुमच्या या परिवर्तनाने या शिरपूरकरांना नवा विकास दाखवण्याचं काम आमचा पक्ष आणि महाविकास आघाडी 100% करेल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.